गुड मॉर्निंग सर्वांना, सुप्रभात. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. उन्हाळ काम सुरू झालं आहे आणि माझी त्याच्यासाठीच धावपळ सुरू झालेली आहे. तर आज आम्ही बनवत आहे, काल परवा सांडगे बनवले आणि रव्याच्या भातोड्या बनवल्या, पण काम एवढं होतं आणि एवढं फास्ट फास्ट करायचं होतं ना, त्याच्यामुळं व्हिडिओ काढायला जमलंच नाही. तर आजचा पण हा व्हिडिओ मी जसा जमेल तसा पटपट काम उरकायचं होतं, तरीसुद्धा कुठेतरी मोबाईल ठेवून असं जसा शूट होईल तसा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर पहाटे उठले होते मी आज आणि पहाटे टेरेसवर सगळं साहित्य घेऊन गेले, कारण आम्हाला बनवायच्या होत्या तांदळाच्या पिठाच्या बॉबी. तीन किलो तांदळाचं पीठ घेतलं, ते आधीच तांदूळ बारीक करून आणून चाळून वगैरे ठेवलं होतं आणि आता टेरेसवरती गेल्यानंतर तीन किलो पीठ घेतलं एका घमेलामध्ये. ते पाणी पाणी टाकून, म्हणजे जसं लागेल तसं पाणी थोडं थोडं टाकून टाकून ते मळून घेतलं. मळताना त्याच्यामध्ये गाठी नाही झाल्या पाहिजेत. मळ मळून म्हणजे थोडंसं असं पातळसर, जसं की ग गव्हाचा चीक असतो ना तसं करून घ्यायचं आणि ते शिजवून घ्यायचं. आता बघा इथे चुलीवरती मोठं पातेलं ठेवलेलं आहे, थोडंसं जास्तच पाणी ठेवायचं आणि त्याच्या अंदाजे जास्त एक कळशी दीड कळशी पाणी ठेवायचं आणि त्यातलं आपल्याला वाटलं की हे जास्त होणार आहे तर मग ते काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये ते चवीसाठी तीळ आणि जिरे टाकायचं आणि पापडखार हा खूप महत्त्वाचा, त्याच्यामुळे ना खूप छान टेस्ट येते बॉबीला. आणि मीठ टाकायचं. पापडखार टाकल्यामुळे ना मीठ थोडंसं कमीच टाकायचं, म्हणजे बरोबर मॅनेज होऊन जातं ते. तर हे कामसुद्धा खूप अवघड असतं, जसं की गव्हाचा चीक असतो ना तसंच याच्यामध्ये ना गाठी होण्याची खूप शक्यता असते. याला खूप ताकद लावून आणि ॲडजस्ट करून जजमेंटनीच करा जजमेंटनीच करावं लागतं हे. तर एकदम करताना ना एकदम थकून गेल्यासारखं होतं, कारण इतकं घट्ट असतं आणि चु चुलीची वाफ पण पोळत असते, म्हणजे भाजत असते आणि पातेलं पण गरम झालेलं असतं आणि आपल्याला ते थांबवून पण चालत नाही. कंटिन्यू हलवलं तर त्याच्यामध्ये गाठी होत नाही आणि जर गाठी झाल्या ना ते व्यवस्थित होत नाही, मग त्या बॉबी व्यवस्थित बाहेर येत नाहीत शेवग्यातून. तर असा हा प्रकार आहे एकदम कुरवड्यासारखाच. तर बघा इथे मम्मी आणि मी दोघी जणी एका मागो एक एका मागो माग एक आम्ही दोघीजण मिळून ते हलवत आहे. आणि खरं तर सांगू का, इतकं गरम होत होतं आणि भाजत होतं ना, त्याची चुलीची वाफ जी आहे ना हाताला एकदम चटके देत होती. तरी पण आपल्याला करायचं आहे म्हणल्यानंतर आपण कसं का होईना आपण ठरवलेलंच असतं की नाही करायचं. तर बघा अशा पद्धतीने आम्ही एकदम व्यवस्थित एकही गाठ न होता शिजवून घेतले.
आणि आता ते थोड्या वेळ झाकून ठेवायचं आणि शिजल्यानंतर थोडंसं काचेसारखं पारदर्शक व्हायला लागतं, तेव्हा समजायचं की हे शिजले. आता याला दोन तीन माणसं तर लागतात, जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत शेवग्यातून पटपट बाहेर येतं. तर मम्मी भरून द्यायला बसल्या होत्या आणि आहो आणि मी त्या बॉब्या बनवत होतो. तर रियांश, लहान मुलांची उत्सुकता असते ना, मला पण करायचं आहे, मला पण करायचं आहे, तसंच त्याचं पण होतं. पण त्याच्या हातात शेवगा दिला, त्याला गरम लागलं तर त्याने माझ्याकडून सोडून दिला आणि पप्पांकडे गेला. नाही, पप्पांनी त्याचा हट्ट पूर्ण केलाच, तेव्हा त्याला बरं वाटलं. चला असो, तर अशा प्रकारे आमच्या खूप छान बॉब्या झालेल्या आहेत. आणि करायला नाही म्हटलं तरी बारा वाजलेत, कार वाजलेत साडेपाच सहा वाजता गेलो होतो, सगळी तयारी होऊन आणि ते पीठ बनवून शिजेपर्यंत बराच वेळ गेला. आणि त्याच्यानंतर मग कपड्यावरती, कॉटनच्या कपड्यावरती आम्ही ह्या बॉबी घातल्या होत्या. तर तुमच्या इकडे ह्या बॉबी केल्या जातात का मला कमेंट करून सांगा आणि आमच्या बॉबी कशा वाटल्या हे पण नक्की मला कमेंट करून सांगा. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते आम्ही बॉबी कशा घातल्या होत्या. तर तर बघा ह्या खूप साऱ्या तीन किलोमध्ये झालेल्या आहेत. जवळपास नाही म्हणलं तर मोठी पिंप असते ना पाण्याची, तेवढे भरून होतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.